दादांनी यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मदत करून आपले भांडे कोपरगावमध्ये भेटावे. आपल्याला नगरला जायचं, नगरला जाण्यासाठी आपण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तिथं आपल्याला 12-12 वाजतात, कधी कधी 10 वाजतात. या सगळा त्रास आपल्या दादांनी कमी केला. आपल्या महिला भगिनी सकाळी 6ला जातात तर रात्री दादा आम्ही 10 वाजता कोपरगावमध्ये येतो. आम्हाला पाऊस असू काही असू खूप त्रास होतो. दादांनी खूप प्रयत्न करून हे सर्व काही कोपरगावमध्येच घ्या. माझ्या कोपरगावच्या महिला असेल, माझ्या लाडक्या बहिणी असतील किंवा आमचा कामगार असेल, रस्त्यानं कोपरगाव ते नगर जायचं म्हणल्यावर जीव मुठी धरून जावा लागतो. कामगार मोटरसायकलची पेटी बांधतो. हे सगळं काही एकमेव आमदार आहे ते म्हणजे दादा. दादांनी आपल्याला, तुम्हाला, आम्हाला, प्रत्येकाला आपल्या सर्वांची काळजी घेतलेली आहे. म्हणून आपण दादांचे, आपले सम्राट असंघटीत कामगार संघटना त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि ऋणी आहे.
दुंदुभी निनादे आज यशाची, दुंदुभी निनादे आज यशाची, अभिमानाने ऊर भरे. यशो पताका धवल यशाची, प्रतीक तव त्या कर्तृत्वाची, कोन शिला ही भवितव्याची, उभवा नवी तुम्ही अभिमानाने ऊर भरे. पिता धन्य तव धन्यची माता, पिता धन्य तव धन्यची माता, धन्य तव गुरुदाता, त्या सब यश हे असे साजरे, अभिमानाने ऊर भरे. अभिनंदन तव हे हार्दिक स्वागत, यशस्वी कीर्ती मिळू दे आगत, उभवा तुम्ही गौरवद्वारे, अभिमानाने ऊर भरे, अभिमानाने ऊर भरे. आणि एक टाळ्या वाजवायच्या आणखी एक सांगणार आहे. सूरज आपको रोशनी दे, चंद्रमा आपको शीतलता दे, हम तो आपको कुछ देने के काबिल नहीं, लेकिन ऊपर वाला आपको लंबी आयु दे.
नमस्कार, मैं ज्येष्ठ नागरिक की तरफ से दादा को जन्मदिन की बधाइयाँ देने जा रही हूँ. मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, हम खुश हैं सभी देख कर ये नजारा, हम तो आए हैं, आए हैं, आए हैं, खुशियों की सौगात लाए हैं। गमों की कभी काली रात न आए, गमों की कभी काली रात न आए, जो मांगे रब से वो सब मिल जाए, खुशियों से भर जाए, खुशियों से भर जाए दामन तुम्हारा, हम खुश हैं सभी देख कर ये नजारा, हम तो लाए हैं, लाए हैं, लाए हैं, खुशियों की सौगात लाए हैं। मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, हम खुश हैं सभी देख कर ये नजारा, हम तो आए हैं, आए हैं, आए हैं, खुशियों की सौगात लाए। धन्यवाद.
आज या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक बंधू भगिनींनो, दादांच्याबद्दल काय बोलावं, सूर्याची ओळख करून देण्यासारखं होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार आहेत, अनेक आमदार होऊन गेले, परंतु आमदार कसा असावा याचं जर चित्र कोणा त्यांच्याकडे बोट दाखवायचं असेल तर मला वाटतं दादांकडे दाखवावं लागेल. अतिशय हुशार आणि तडफदार कार्यकर्ते, कार्यशक्ती असणारे आणि त्यांची कल्पनाशक्ती आणि त्यांची इच्छाशक्ती इतकी प्रचंड आहे, त्यांनी एखादं काम हातात घेतलं की ते तडीत नेणारच आणि या तालुक्याचं भाग्य त्यांच्यावर निश्चित उजाडणार आहे. तेव्हा ही संधी आपल्याला पुन्हा पुन्हा मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
विभागामार्फत आणि सम्राट असंघटीत कामगार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने आयोजित हे सुरक्षा किट, जीवनावश्यक वस्तू, भांडे वाटप, आरोग्य तपासणी आणि ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व कामगार बंधू आणि भगिनी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व, सगळे खालीच बसले, शहराध्यक्ष बरोबर, ठीक आहे. आज तुम्ही पण कामगार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित सर्व मीडियाचे प्रतिनिधी, आपल्या सर्वांना कल्पना आहे, काल 4 ऑगस्टला माझा वाढदिवस होता आणि आपण सर्वांनी मला शुभेच्छा देण्यासाठी फोन, सोशल मीडिया, व्यक्तिगत भेटून संपर्क केला, भेटले, शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिल्या, असे आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढे जास्त, अजून माझं तर व्हॉट्सॲप हँग झालेलं आहे आणि अजून रिप्लाय करायचं बाकी आहे. आणि आपण सर्वांचं जे काही प्रेम मला मिळालं त्याच्यामुळे मी फार भारावून गेलो. आपल्या या सर्व प्रेमामुळे मला अजून काम करण्याची ताकद त्या ठिकाणी मिळालेली. त्याच्या मागेही करत आलेलं, कोपरगाव मतदारसंघामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, रस्ते, वीज, याच्यावर तर आपण भरघोस निधी आणण्याचं काम केलेलं आहे. खूप काम, खूप पाठपुरावा करून तर तो निधी उपलब्ध केलेला आहे. पण त्याचबरोबर आपल्या ज्या समाजामध्ये राहणाऱ्या अशा घटकांचा विचार, ज्यांना आधार देण्याची गरज आहे, त्याच्यामध्ये वृद्ध लोक असतील, वृद्ध आणि निराधार लोक असतील, दिव्यांग लोक असतील, विधवा परित्यक्ता अशा सर्व माता भगिनी असतील, या सर्वांना आधार देण्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न चालू आहे. शासनाच्या माध्यमातून ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील हे मी माझं कर्तव्य समजून त्या ठिकाणी काम करत राहिलो. आणि अशा त्या योजना आहेत त्याच्यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी दर महिन्याला पहिल्या बुधवारी आपण नगर इथे बस पाठवत असतो. त्यांचे दिव्यांग सर्टिफिकेट काढणं हे फार लांब प्रोसिजर असते, पण एका नगरच्या ट्रिपमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमधून ते सर्टिफिकेट मिळवण्याचं काम असेल, बसची सुविधा असेल, दिव्यांगांना साहित्य वाटप असेल, कृत्रिम अवयव वाटप असेल, तसेच शालेय विद्यार्थी यांना सायकल वाटप असेल, जात पडताळणी कॅम्प असेल, जातीचे दाखले, शेतकऱ्यांना शेती उपयोग साहित्य, रेशन कार्ड काढण्यासाठी मदत, मशिनरी, शेती मशिनरीची वाटप, महिलांचं शिलाई मशीन असेल, मुख्यमंत्री महोदयांची सहायता निधीची योजना असेल, अशा सर्व योजना आपण व्यक्तिगत लाभाच्या या मतदारसंघामध्ये राबवून जवळजवळ 1 लाख लाभार्थ्यांपर्यंत ही योजना विविध माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलं. आता नुकतीच माझी लाडकी बहीण योजना ही शासनाच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा झाली.
मागच्या आठवड्यामध्ये 41,500चा आकडा तर गाठलेला होता आपण. मला वाटतं 50,000 लवकर होईल. एवढ्या 50,000 आपल्या माता भगिनी त्या ठिकाणी त्यांनी अर्ज या योजनेसाठी केलेला आहे आणि रक्षाबंधनच्या दिवशी ते वाटप होणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त माता भगिनींनी अर्ज करावा अशा प्रकारची विनंती करतो. त्याच्या जे काही पात्रतेचे निकष आहेत त्याच्यामध्ये आपण बसत असाल किंवा ती तपासून घ्यावं. जास्तीत जास्त लोक कसे या ठिकाणी पात्र होतील यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर आपण सर्वांनी अर्ज करावा अशी विनंती करतो. आज जे काही भांडे वाटप, सुरक्षा किट वाटप करतोय, 216 लोकांना करतोय ना, 235 आपल्या कामगार बंधू भगिनींना ते वाटप करणार आहे. जे काही दिलं जाणार आहे हे आपल्या सर्वांसमोर तिथं मांडलेलं आहे. दैनंदिन त्यांच्या कामकाजामध्ये त्यांना ते महत्त्वाचं हे सर्व साहित्य आहे आणि म्हणून याचं वाटप महामंडळाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी करतोय. तसेच आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आपल्या भेटीसाठी 10 तारखेला, म्हणजे आता आजची 5 तारीख आहे, 10 तारखेला आपल्या कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. महिला मेळावा त्या ठिकाणी ते घेणारे, आपल्या सर्व माता भगिनीशी ते हितगुज साधणार आहे, संवाद साधणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना, सर्व आपल्या माता भगिनींना विनंती आहे, त्या महिला मेळाव्यासाठी आपल्या लाडक्या भावासाठी, आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण आज आले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छामुळे अजून काम करण्याची ऊर्जा मला त्या ठिकाणी मिळालेली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. जास्तीत जास्त लोकांनी आपल्या ज्या काही योजना शासनाच्या माध्यमातून जाहीर केलेल्या आहेत, त्या चालू आहे, या सर्व योजनेचा लाभ आपण जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.